दर्शक हो, आता मी आहे कोपरखैरणे येथील मतमोजणी केंद्रात. निकाल जाहीर होण्यास सुरुवात झालेली आहे आणि प्रभाग क्रमांक 12 अ आणि प्रभाग क्रमांक 12 ब येथून विजयी उमेदवार रविकांत पाटील आणि सौ ॲडव्होकेट सौ भारती पाटील, माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांच्या सुकन्या आणि त्यांचे जावई हे दोघेही इथे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार उभे विजयी झालेले आहेत.
हो, आणि
त्यांचा मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. हा विजय तुम्ही कोणाला अर्पण करणार?
असं पाहिलं तर सर्वप्रथम मी माझे सर्व मतदार बंधू भगिनी ज्यांनी आमच्यावरती प्रचंड विश्वास दाखविला आणि आम्हाला या चांगल्या मतांनी निवडून दिलं त्यांचे मी प्रथमतः आभार मानेन. त्याचबरोबर आदरणीय मोदी साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि नवी मुंबईचे शिल्पकार आमचे खऱ्या अर्थाने गॉडफादर जे आहेत ते आदरणीय गणेशजी नाईक साहेब, ज्यांनी आमच्यावर विश्वास दर्शविला आणि आम्हाला कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवण्याची दोघांनाही संधी दिली, त्यासाठी आम्ही दादांचे मनापासून अंतःकरणापासून आभार मानतो. त्यांचे सुपुत्र असतील किंवा नवी ठाण्याचे माजी खासदार संजीवजी नाईक साहेब, संदीपजी नाईक साहेब यांनी आमच्या प्रभागामध्ये मोठी रॅली काढली, मतदारांना आवाहन केलं, आमच्या कार्याची आमच्या व्यतिरिक्त सुद्धा ओळख करून दिली, त्यांचे मी आभार मानते. माझे बंधू नरेंद्रजी, रमेशजी, त्याचबरोबर माथाडी संघटनेचे सर्व पदाधिकारी, आमच्या तिन्ही संस्थांचे स्टाफ ज्यांनी वेळोवेळी आमच्यासाठी वेळ दिला आणि आमच्या प्रभागातील नागरिकांना मतदान करण्यासाठी त्यांनी आवाहन केलं. कारण आपल्याकडे मानसिकता थोडी वेगळी असते, कधी कधी उदासीनता असते मतदानाच्या बाबतीमध्ये, पण त्यांनी जागृती इकडे पसरवली की मतदान करणं का आवश्यक आहे. त्यासाठी मी सर्वांचे आभार मानते. माझ्या सासूबाई ज्या खरं म्हणजे ॲडमिट होत्या हॉस्पिटलमध्ये, पण आता त्यांची प्रकृती जरा बरी आहे, पण आईंचा आशीर्वाद आम्हाला या ठिकाणी लाभला. त्यामुळे मी माझ्या सर्व जनतेला आणि सर्वांना ज्यांनी आमच्यासाठी प्रार्थना केल्या, मतदान केलं, त्यांना हा विजय समर्पित करते.
रविशेठ, तुम्हाला एक प्रश्न. निवडणूक प्रचारात तुम्ही जिंकून येणार याची कितपत खात्री होती?
100% खात्री होती. कारण इकडचा बोलला तर टायगर अभी जिंदा है बोलता ना, तसे इकडे आहे. सर्वांनी कोणी चॅलेंज केलं तरी चालतो, पण दादा दादा आहे, दाखवून दिला आम्ही सर्वांना. आणि त्यांचे एक राजाप्रमाणे ते राजांना आम्ही जनता. खरं सांगा, जनता खरोखर जागृत आहे. कोणाला मतदान करायचं कोणाला नाही, तर सर्व श्रेय त्यांना देतो आणि माझ्या जनतेला सुद्धा मी देतो. प्रभागातील सर्व कार्यकर्ते माझे असतील, सर्व मतदार बंधू असतील, माथाडी कामगार असतील, BST कामगार, सर्वांना मी त्यांचं खरोखर मनापासून त्यांना धन्यवाद देतो की आम्हाला परत तुम्ही निवडून दिला. दोन वेळ झालं होतं, परंतु आता परत निवडून दिला, आम्ही चांगल्या पद्धतीने कामं करू शकतो.
सुमारे 10 वर्षानंतर 2015ला निवडणुका झाल्या आणि मध्ये 5 वर्षाचा खंड पडला.
हो, दा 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 बरोबर बरोबर.
आता बरीच कामं प्रलंबित आहेत, कारण मध्ये प्रशासकीय राजवट होती, अजूनही आहे, आता उठेल 2 दिवसात.
तर कोणत्या कामांना आपण प्राधान्य देण्याचं मनाशी पक्क केलेलं आहे?
फक्त पहिलं माझं काम, आम्ही जे खरोखर चुकीचे काम जर झाले, प्लॉट वाटले गेले सिडकोचे, दादा नेहमी भाषणामध्ये पाण्याचा एक प्रश्न असतो, ते नक्की आम्ही आवाज उठवून आता काय सर्व वन साईड सत्ता आमची असल्यामुळे आम्ही काय करू शकतो तिथं महानगरपालिकेमध्ये कोणी किती पण असो, तर आम्ही आमच्या पद्धतीने दादांचा आशीर्वाद आमच्याबरोबर आहेच, तर त्यांच्याबरोबर आम्ही सर्व प्रकारे चांगली कामं, पाण्याचा प्रश्न असू दे, रस्तेवर म्हणजे सर्वच असेल, कोणतेही प्रश्न तर आम्ही करून टाकू.
नवी मुंबईच्या बाहेरच्या कोणाची मात्रा इथे चाललेली नाही.
Yes.
मला तर वाटत नाही नवी मुंबईच्या बाहेरच्यांची, कारण नवी मुंबई स्वतः सक्षम आहे. दादांनी जे विजन होतं त्यांचं, त्यांनी मालमत्ता कराच्या बाबतीमध्ये जे इतके चांगली धोरणं आखली, त्यासाठी मला वाटतं की बाहेरच्या कुठल्याही महानगरपालिकेमध्ये नाहीये. दादांच्या मार्गदर्शनाखाली इतक्या चांगल्या योजना आहेत आपल्या महानगरपालिकेच्या, त्याचं आम्ही जनतेपुढे त्याचं आम्ही ते मांडणी केली की कशा प्रकारे आपली कामं चाललेली आहेत. गेल्या 5-6 वर्षामध्ये प्रशासन असल्यामुळे आम्हाला हवी तशी कामं करता आली नाहीत. माझ्या नागरिकांचे काही मलनिस्सारण वाहिन्यांचे प्रश्न आहेत, पाण्याच्या लाईन टाकायचे आहेत, ती कामं प्रलंबित आहेत, ट्रॅफिकच्या समस्या आहेत, पार्किंगच्या समस्या आहेत, अशा प्रकारची पुष्कळ कामे आम्हाला आशा आहे की आता मार्ग निघेल त्याच्यावरती.
आपल्या विजयाबद्दल खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.